लवकर करा.
ओम तात्या नमः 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 तात्या गुरुदेव नमः.
हो ये तवर पानं पानं लावा लावा पानं लावा.
ए यांची यायला कवाची झाली वाट बघतो यांची. आत्ता थांब इथं थांब, पाच मिनटं चालू, दहा मिनटं चालू. मी तवर काही इथं काय पाला थोडीच बसू काय? हा मला फक्त सव्वाशे दिले असत काय झालं? तुम्ही मग पिऊन पिऊन मस्त तिकडे लाख घेऊ नाही दोन लाख घेऊ. मला काय करायचं? एक करतो एक करतो खेळ खेळ खेळ, ते काय करायचं मला? मग कर पैसे दिले असते इतक्या वेळ मी थांबलो असतो का? मग कर वाट बघायला लावली. आत देतो दहा मिनटात येतो, पाच मिनटात येतो. हे तर येडा बिडा आहे काय मी? का माणूस नाही मी? हा मला काय आहे का नाही किंमत बिंमत वेळेची काय याला आहे का नाही किंमत? कवाची वाट बघायची मी? मला तलब बिलब लागते का नाही? हं? अजून येऊ राहिलेत यायला यायला ना एकाला असा मारायचं ना आता आल्यावर फाडूनच टाकत होतो, गोपशीतच आता मर्डरच करत एकाचा आता मी सोडतच नाही.
भैया कशी मग आपली दहशत? हा
लय भारी, लय चिकट आमचा तात्या.
तुझ्या बापाला कसा उल्लू बनिला आपण? हा
द्या चला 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 पैसे दे चला, मला गडबड झाली, सव्वाशे दे चला.
सव्वाशे नंतर ऐक, आजच्या आज बरं का भाई, आजच्या आज आपल्याला काहीतरी ना का पूजा बिजा करावं लागेल ना.
हा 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 हा
हा काहीतरी चार पाचशे रुपये घेऊन जाऊ आणि ते मंत्र बिंत्र मारून टाका.
हा हा मारून टाके.
हा
ऐ चल तिकडं चल, पा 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 तिकडं. पोरं बी ऐकून सांगत येत
आता माझं
काय. अरे मग मला तुमच्याशी बोलायचं नाही, मला पैसे दे, मी चाललो. ब ब ब ब करीत ना ते गुत्ता बंद होईल मा माहिती आहे का?
अरे तो गुत्ता गुत्ता ऐकून तर घे, आपला माणूस आहे.
आपलं म्हणून सांगा मला पैसे नाही, मी याचा मर्डर टाकीन मग. हा मला एकदम सव्वाशे द्या.
तू तुला अरे तुला
नाही मग पैसे. हां
ए भैया याला सांगा ना की याचे सव्वाशे तुकडे करून टाकीन मी. काय
अहो तुम्ही
मग
शांत बसा राव.
हा बसू काय?
अरे तो ऐक ऐक ऐक, डोक्यात काय प्लॅ प्लॅन आहे, ऐकून घ्या.
हां
आपण काय करू, चार पाच याच्यात काहीतरी
संजय घ्यायचं आहे, चार पाचशे संजय नाही येणार, त्याला जादा द्यावं लागते.
चार पाच सामान घेऊ बरं का, उगाच बळत काहीतरी म- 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 मंत्र बिंत्र मारा, तेवढं विषय माझ्या बापाचा मिटून टाकू चार पाचशे.
सामान घ्या. अच्छा, सामान घ्या. हा. हं.
आणि उद्या ना आपण आहे ना मस्त फु- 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 फु-
फोन घ्यायचा काय?
अरे पुणे मुं- मुंबईला जाऊ फिरायला.
अच्छा.
हा बारमध्ये हा. फक्त आ- आजचे दिवस फक्त सांभाळून घ्या.
बा आहे का तुम्ही बारामध्ये तिथं राव देशी नाही देत राव ते, मला देशी पाहिजे चाटे साहेब.
काहीतरी गडबड दिसते राव यांची. नेमकं काय करू राहिली
आपली ओळख आहे ना तिकडे.
आपली ओळख आपल्या हवाई
हा बाईंचे लई
हा,
हवा
आवय.
पण तुम्ही हे चुकीचं केलं, मला बी संग घेऊन यायला असते, अजून पन्नास हजार भेटले असते राव.
अरे तू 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 आला असता ना ते प- प- पाचशे पण नसते दिले ते ता- ता- तात्याने ते म्हणले असते.
आपली आपण कशी आपली कशी दहशत दहशत कशी आपली.
हा बा- ब- बाईची द दहशतमुळे दिले.
हा
तू आला असता ना ते तात्याने अं, पाचशे रुपये पण नसते दिले. तुला बघितलं असतं म्हणजे काहीतरी गो- गोळ आहे यांचा.
आ,
बरं च- चला लवकर.
बरं रे, मग आता सव्वाशे देतो काय?
आ, तू चल, तुला स- सव्वाशे देतो मी तुला, चल.
तू चल रे आधी, लगेच सव्वाशे देऊ तुला, आहे का नाही पाहिजे?
हा भाई, भाईला ना पहिलाच मारून टाक.
चल.
तात्याने? तात्याला लावलं वाटतं यांनी कामाला. हा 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 नक्की तात्याला चुना लावलं यांनी काहीतरी. तात्याला भेटावं लागेल.
आईला हे काय पोरग भैया पण काय डोक्यात गेलेलं आहे का काय समजाना. दुपारी पन्नास हजार रुपये माझ्याकडून घेऊन गेलाय ना, आत्तापर्यंत अजून ते चाटे नाही, ते चाटे कुठं आता चाटायला बसला काय काय ते समजाना मला. हा किती टाइम झालाय बरं? एक तर बापाची काय इच्छा आहे ती कळा ना मला. आता कळन थोड्या वेळाने हवन केल्याच्या नंतर.
हे गोट्या, अरे मी तुझा आबा आहे आबा. अरे ढोल्या ढेबऱ्या, मी तुला घाबरत होतो जिवंतपणी, म्हणून तुला बोलायची हिंमत नाही झाली. अरे माझी एकच इच्छा होती तुला गाढव म्हणायची, पण मी तुझ्या तोंडावर म्हणू शकलो नाही. आणि तू आता हवंत करून दाखव, मग मी तुला सांगतो.
ते म्हातारं आता झोपीत मला ब बराळायला लावायचं. आता जागा आहे तरी पण अजून पण स्वप्नातच येतोय का माझ्या? आ कुठे आबा?
हा अरे ढेबऱ्या नालाय का, माझी इच्छा पूर्ण झाली आता. मी तुला गाढव म्हणलं तुझ्या तोंडावर, आता माझी इच्छा पूर्ण झाली.
पण असं माझ्याकडून काय चुकलंय? असं माझ्याकडून काय चुकलंय आबा? मला माफ करा.
आता तू हवंत करून दाखव, मग तुला सांगतो.
हवन आता होईन थोड्या वेळात. आता ते चाटे कधी येतोय काय माहिती. आबा आबा माफ करा मला, माफ करा आबा.
बर बर बर.
आबा, आता ते चाटे म्हणले होते की मंदिराच्या पाठीमागं हवन करायचंय, मग तिथं आता बघतो, आता ते हवन ते मंदिराच्या पाठीमागच जाऊन बसवतो आता मी.
क- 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 लवकर क- करा.
ओम
हो, ये तवर पानं पानं बी लाव लाव प- प- पानं लाव.
ए
आबा
आता मी लय दमलोय. आता तुला शिकवलो आता ना मी मंत्र, तू म्हणा आता मंत्र मान.
मला येत नाही राव.
तुला भंडरा लावतो एका मिनिटात मंत्र येते ना.
आबा
मला चकना बी आनंद हन वादम स्वाम घालिन हम आजन पाच चार
आबा
आज फुटाणे चालत नाही मला, तिखट शेंगदाणे बाही मग स्वाहा, मला पाणी कमी दारू जास्त बाही स्वाहा. छो झाली बाई, तुम्ही घ्या, माय मंत्र
हा
अ, म-
संपले.
मी मी घ्यायचं म्हणतो आता.
हा
घे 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 मंत्र घ्या, संपले माय.
गोट्या,
हा
ओम ब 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 ब.
भैया शेटची अगरबत्ती संपून जाईल तरी तुमचे मंत्र व्हायचे नाही.
तू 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 थांब रे. ओम बग ब भा ब ब ब भागोदर ओम ब सो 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 सो.
अरे बाबा इथे इकडं कुठं तो अंमलदार टाकी ना नीट.
आता तू तू- तुम्हीच घ्या भाऊ, न- घ्या लवकर,
तुम्ही घ्या चाटी साहेब, मर्डर घ्या, मर्डर म्हणतो मंत्र घ्या.
घ्या लवकर, घ्या लवकर.
या परत लावतो बाई पावर येईन परत. हा
नाईन्टी पाहिजे मला जागेवर तरच मंत्र घेईन, नाही तर घेणार नाही मी, नाही तर गेलो उडत, मला काही घेणं नाही. स्वाहा.
आबा
हा सव्वाशे द्या, नाही तर मग तुमचा सगळा पचका करीन. स्वाहा. मला लगेच द्या, नाही तर मग आता उतरत चालली, नाही तर मला कळणार नाही.
ए गोट्या,
मला लगेच
आबा,
गोट्या हो,
हा बोला ना आबा.
शेवटी तू केलंच ना जे करायचं ते.
याला गप कर नाही याचा मर्डर टाकी ना मी.
हा.
काय एक बाई, इथं मल्टर नाही, आपलं मल्टर होईन आता.
कळालं आपलं.
हो आबा, तुमचं हवन केलंय ना आता.
अहो काय तात्या, मी बोलत होतो हे मग.
हा
अहो हे येड्यात काढून राहिले तुम्हाला दुपारपासून, तुम्ही बी निघू राहिले येड्यात त्यांच्यावर.
ह्याचा मजा टाकावला.
अहो संजय राव, हे माझ्याकडून
अहो एवढं तर काहीच नाही, यां- अजून पन्नास हजार रुपये घ्यायचा तुमचा डाव होता त्यांचा.
पन पन्नास हजार रुपये घेऊन गेले ते.
आणि नशीब मी मंदिरात दर्शनाला आलो, मंदिरात दर्शनाला आलो, हे कोपऱ्यावर आलं का त्यावेळेस यांचं बोलणं चाललं होतं गुतू गुतू.
ए, ठेव ठेव.
मी गपचीप उभं राहून राहून ऐकलं, यांचं अजून चाललं होतं की अजून पन्नास हजार रुपये आबाला टाकू.
का रे
यो चाटे भाई आहे ना, चाटे भाई, यांनी सगळा प्लॅन केला होता तुम्हाला लुटायचा.
चाट्या?
नाही अं, ता- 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 तात्या ते ना म- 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 माझाच प्लॅन होता.
ताटले
तुम्ही मला पाकिट मनी एवढी एवढीशी देता, मला पुरतंय का ते पाकिट मनी? माझी इच्छा आहे का नाही मला?
अरे नालायका, मग माझ्याकडून तो असे असे उडवतो का पैसे?
मग आले. मग तुम्ही मग तुम्ही दे- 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 देतच नाही मला.
पन्नास पन्नास हजार.
तिकडं म- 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 मुंबईला जावं म्हटलं, थोडं फिरावं म्हटलं.
अरे हे जे करू राहिलो हे कोणासाठी? काय मला माड्यावर घेऊन नाही जायचं, तुझ्याच कामी येणार आहेत पुढं ते.
मग आता हे, अं, आमची झाली चूक, आता काय.
बरं झालं मी ऐकलं ते,
नाही बरं झालं संजय राव, तुम्ही माझे डोळे उघडले, कारण जर मी ह्यांच्या नादी लागलो असतो ना तर ह्यांनी आणखी मला पन्नास हजाराला गंडवलं असतं.
लय सहज गंडवलं असत.
हो
बर, त्यांची काही चु- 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 चुकीच नाही तात्या, माझी चुकी आहे. आमचं चु- चुकलं, तुम्हाला फ- फसायला नव्हतं पाहिजे. मग आता मग पाकिट मनी वाढून द्या, मग मला मुंबईला जायचंय.
नाही पण मला एक म्हणायचं,
तुला वाढवून देतो ते पन्नास हजार कुठे आहेत ते पन्नास हजार दे पहिले मला रिटर्न.
पण तात्या याला सोडू नका भाऊ तुम्ही, हा
नाही नाही, आज त्याचाच मी मर्डर करतो आता, कारण तो
याला सोडू नका.
रागवले बर का ती रागवले
पैसे ठेव इथं खाली.
मी मी नव्हतो यांच्यात, मला काय माहिती बी नाही.
जाऊ दे ते र- हम्म.
हा मग मी काय केलं राव आज तर मी होतो तुमच्यात मग
बघ पडला ना पलटी लगेच. हा हा, मग स- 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 स-
मी होतो का मग? सकाळी येतो मी.
ए
ए बघ
अरे बस.
संजय राव ते पैसे घ्या इकडं.
बघ खाली बघ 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 बघ.
हे बघा पैसे हागवतोय का पैसे चोरले आणि.
बरं तात्या, सॉरी, आमचं च- चुकलं बरं का, खरंच असं नव्हतं करायला पाहिजे.
नाही नाही हे म्हणतो मी नव्हतं, मंत्र बरं हाणीत होता गप्पा गप्पा.
हो
हा होय, मंत्र कसं काय हाणीत होता मग तू नव्हता तर? म्हणजे मांजरीला साक्षी हो उंदीर
साठे म्हणले मला म्हणून आणले, म्हणजे तर माझ्या मर्डर टाकी.
आहे का? मी काय म्हणलं, ह्योच माणूस सगळ्यात चॅप्टर आहे, त्यांनीच सांगितलं मंत्र म्हणायला. पण
नाही आता कोणाचा मल्डर, माझा मल्डर व्हायला लागला, म- म- बस झालं आता.
चाटे, अय चाटे चाटे.
त- थांबा आबा, ते आपल्या ता- ता- तात्या एक मिनिट, पैसे द्यायचे ना यांचे, पैसे काढा,
त्यामुळे ते देऊ राहिलेत पैसे तुमचे.
हा हे काय ते आहेत ना पैसे.
अजून थोडे राहिलेले.
हा, ते आणू आपण, थांबा एक मिनिट. हा हा
हा
हा? तुम्ही बघा.
अरे मला बी लागले होते थोडं राव.
बरं आलो.
ए अरे धर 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 धर. हं?